नमस्कार, आपण पाहत आहात Jansabha TV. गेल्या 13 वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा टीव्हीला सबस्क्राईब करा.
भारतातील सामाजिक समानता या विषयावरील कार्यक्रम दि.17/02/2025 रोजी भरोसा ता. चिखली जि.बुलडाणा येथे संपन्न. भारत सरकारच्या नीती आयोग, corporate ministry, social justice empowerment government of India या तीन मंत्रालयांच्या मान्यताप्राप्त ग्लोबल ह्युमन राईट्स प्रोटेक्शन फोरमचे राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष धम्मरत्न डॉ. काशिराम पैठणे यांच्या अध्यक्षतेखाली भरोसा ता. चिखली जि.बुलडाणा येथे भारतातील सामाजिक समानता हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी पंचशील गायन मंडळ चिखली यांनी त्रिशरण पंचशील घेऊन स्वागतगीत अध्यक्ष धम्मरत्न डॉ.
सादर केले.
काशिराम पैठणे यांचा ग्लोबल ह्युमन राईट्स प्रोटेक्शन फोरमच्या नियुक्त महिला आघाडी बुलढाणा जिल्हा अध्यक्षा उषा पंढरी जाधव, जिल्हा कार्यकारी अध्यक्षा मायावती मिलिंद जाधव, जिल्हा उपाध्यक्षा कविता विलास म्हस्के यांनी पुष्पगुच्छ व शाल देऊन त्यांचा जाहीर सत्कार केला.
तसेच ॲडव्होकेट डॉ. विजयकुमार कस्तुरे व डॉ. डी.व्ही. खरात
आणि पंचशील गायन मंडळ चिखली यांनी ज्ञान मंचावर धर्मरत्न डॉ. काशिराम पैठणे यांना उत्कृष्ट सामाजिक सेवेबद्दल दिल्ली येथे अनेक संघटनांच्या वतीने मिळालेले सन्मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित केले. तसेच डॉ. डी.व्ही. खरात यांचा जिल्हा उपाध्यक्षा कविता विलास म्हस्के यांनी पुष्पगुच्छ शाल देऊन सत्कार केला. यावेळी डॉ. खरात यांनी ग्लोबल ह्युमन राईट्स प्रोटेक्शन फोरमच्या बाबतीत आपले विचार प्रकट केले. धम्मरत्न डॉ. काशिराम पैठणे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात भारतातील सामाजिक समानता व ग्लोबल ह्युमन राईट्स प्रोटेक्शन फोरमबाबत आपले विचार प्रकट केले. ते आपल्या भाषणात पुढे म्हणाले की, विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतातील सर्व महिलांना संविधानाद्वारे हक्क अधिकार बहाल केल्याने आजची महिला ही सर्वच क्षेत्रात प्रगतीच्या शिखरावर गेलेली दिसत आहे. यावेळी बुद्ध भीम गीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी कार्यकर्ते आयु शेषराव जाधव, आयु वैभव सोनपसारे, आयु अरुण जाधव यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमास अनेक उपासक उपासिका हजर होते.